मंडणगड तालुका इंजिनिअरिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी यश मेहता विराजमान. नऊ सप्टेंबर रोजी गोविंदबाग या ठिकाणी इंजिनिअरिंग असोसिएशनचे मतदान निवडणूक पार पडली. यामध्ये यश मेहता व विराज गमरे हे दोन उमेदवार उभे होते. या झालेल्या चुरशीच्या निवडणुकीमध्ये विराज गमरे यांचा चार मतांनी यश मेहता यांनी पराजय केला व इंजिनिअरिंग असोसिएशन मंडणगड तालुक्याचे अध्यक्षपदी यश सुनील मेहता यांचे नाव घोषित करण्यात आले. निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
भारतीय जनता पार्टी मंडणगड शहरचे अध्यक्ष सन्माननीय एस जी मेहता यांचं मंडणगड तालुका इंजिनियर असोसिएशनच्या अध्यक्षपदी काल निवड झाली आहे. मंडणगड तालुक्याच्या वतीने, भाजपा परिवाराच्या वतीने त्यांचा आज आमच्या सर्व आपल्या सर्वांच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. मी आमच्या तालुक्याच्या सरचिटणीस गिरीशजी यांना विनंती करतो की आपण त्यांना शाल आणि विजयजी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करा. दळवी साहेब, बरोबर आहे, आलायत ना? आता बुजुर्ग पाहिजेत तुमचे. प्रगती हो, अशी राजकारणात पण प्रगती हो.